नमस्ते भारत आपण बघत आहात डब्ल्यू एच न्यूज आणि एम टी व्ही नाईन मी विजय कौसे सध्या मी नागपूरच्या संविधान चौकामध्ये आहे आणि संविधान चौकामध्ये आदिवासी गोंड गवारी जमात संवैधानिक हक्क कृषी समितीच्या वतीने आदिवासी गोंड गवारी जमातीचे या ठिकाणी ठिया आंदोलन सुरू आहे आपण बघू शकता या ठिकाणी संपूर्ण विदर्भातून हे जे गोंड गवारी बांधव आहे या ठिकाणी आलेले आहे आणि ठिया मांडून या ठिकाणी आपल्या मागण्यासाठी या ठिकाणी ते आलेले आहे संपूर्ण विदर्भातून या ठिकाणी आलेले आहे अनेक वर्षापासून त्यांच्या मागण्या आहे की जे गोंड गो गवारी जे जमात आहे त्यांच्या मुलांना शिक्षणामध्ये अडचणी येत आहे त्या अडचणी येऊ नये त्यांच्या गोड गो गवारी जातीचं जे प्रमाणपत्र आहे ते त्यांना मिळण्यात यावं व्हॅलिडिटी मिळण्यात यावं अशा अनेक मागण्या काकाजी आलेली आहे काकाजी करून आपण विचारून घेऊया नेमकं काकाजी आले भंडारा कसे भंडारा जिल्ह्यावरून भंडारा जिल्हा भंडारा जिल्ह्यावरून मोवाडी पाचगाव मोवाडी तालुका भंडारा जिल्हा काय मागणी आहे का गोंडगावची सर्टिफिकेट पाहिजे काय कशाचं सर्टिफिकेट गोंडगावचे कोणती सर्टिफिकेट राहायचे जातीचा दाखला हा जातीचा दाखला जातीचा दाखला पाहिजे का न भेटल्यामुळे काय अडचणी निर्माण झाल्या सगळ्याच गोष्टी निर्माण झाल्या कोणा आजकालच्या पोरायले परमिशन भेटत नाही हात सर्व मध्ये प्रॉब्लेम होत आहे शिक्षणामध्ये जे आहे आ, ते यांना अडचण जात आहे जातीचे दाखले मिळ मिळत नाही आणि त्याची व्हॅलिडिटी होत नाही म्हणून अडचण निर्माण होत आहे मी पुढे तुम्हाला घेऊन जातो आहे या ठिकाणी एक असा मोठा पेंडल टाकून जे गोवारी जातीचे जे नेते आहेत ते सुद्धा या ठिकाणी संबोधित करताना आपल्याला दिसत आहे पण एकंदरीतच जे आहे ठिय्या आंदोलन या ठिकाणी सुरू आहे नागपूरच्या संविधान चौकामध्ये जे आहे या गोंड गवारी बांधवांचं ठिय्या आंदोलन आहे यापूर्वीही त्यांनी इथे आमरण उपोषण केलं होतं संविधान चौकामध्ये रस्ता सुद्धा केला होता तरीसुद्धा सरकार मात्र यांच्या समस्याकडे दुर्लक्ष करीत आहे म्हणून आज जे आहे संपूर्ण विदर्भातील जे गोवारी बांधव जे आहे या ठिकाणी आलेले आहे आणि ठिय आंदोलन या ठिकाणी करताना आपल्याला काय दिसत महिला सुद्धा आहे काही कुठून आला तुम्ही आम्ही भारतासवरून आलो आहे काय मागणी काय आहे नेमकी मागणी म्हणजे समाजाला आपल्या म्हणजे आरक्षण मिळालं पाहिजे आरक्षण मिळालं पाहिजे तुम्ही सांगा तुम्ही कार्यकर्ता आहे या ठिकाणचे कॉम्प्लेट तुम्ही वाटू राहिले काय नेमकी काय मागणी आहे तुम्ही आज काय पंचवीस जी आर आहे ना त्याच्याबद्दल बदल आम्हाला पाहिजे काय का, जी आर काय आहे काय का बदल पाहिजे आमचे आपण करतात आपल्याला माहिती पाहिजे सगळ्यांना नक्कीच गोन गवारी जातींना जे जा आहे जातीचा दाखला मिळत नाही आणि काही लोकांना तर त्याचं व्हॅलिडिटी होत नाही त्याच्यामुळे जे आहे गोणगवारांचे जे विद्यार्थी आहेत त्यांना मोठा अडचणीचा सामना करावा लागतो आहे आणि नक्कीच ह्या जातींना जे आहे जातीचा दाखला मिळाला पाहिजे म्हणजेच नोकऱ्यामध्ये सुद्धा त्यांना अडचण जाणार आहे आए, आ, आए, ता आहे याच मागणीसाठी जे आहे संपूर्ण जे आहे गोंडवारी जमात आहे ताई काय तुमची काय मागणी आहे तुम्ही कशा कुठून आले मी बुटीबोरी भारतात आलेली आहे माझं नाव आरती शेळके आहे आरती शेळके आहे आणि मला माझी अशी मागणी आहे की एस सी एस टी ओबीसी यांचं आरक्षण कधी नष्ट होऊ नये द्यायचं आहे आणि यांना आरक्षण जे मिळालं आहे त्या आरक्षणामध्ये आमच्या मुलाबाळाला ड्युटी पाणी हो हवी आहे आम्हाला पंधराशे रुपये नको पण आमच्या मुलाला चांगली ड्युटी पाहिजे सरकारी ड्युटी पाहिजे तेच त्यांनी मिळाली सरकारी ड्युटी ते आमचे पालन पोषण व्यवस्थित करतील आम्हाला रस्त्यावर याची गरज पडणार नाही ना संविधान हा भारताला मिळाला आहे तर संविधान मिळालं त्या संविधानानुसार हा देश चालला पाहिजे तर ह्या संविधानानुसार देश चालला तर कोणी रस्त्यावर येणार नाही संविधानानुसार देश चालत नाही म्हणून प्रत्येकाने रस्त्यावर येण्याचा भाग पाडलेला आहे म्हणून प्रत्येक जण क्रांती करत आहे आपआप

तो अधिकार जो आहे सगळ्यांना मिळाला पाहिजे असं ताईचं म्हणणं आहे गवारी जमातीमध्ये सुद्धा गरीब समुदाय मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यांना शिक्षणाच्या अडचणी निर्माण होतात त्यांची व्हॅलिडिटी होत नाही त्याच्यामुळे नोकऱ्या सुद्धा लागत नाही म्हणूनच एकंदरीत त्यांची अशी मागणी आहे की गोंड गवारी जातींना जातीचं प्रमाणपत्र मिळावं आणि त्यांची जी व्हॅलिडिटी सुद्धा करण्यात यावी आणि भारतीय संविधानानुसार हा जर देश चालला तर निश्चितच ह्या अडचणी येणार नाही असं सुद्धा या ठिकाणी या ताईंनी सांगितलं आहे आपण बघू शकता सगळे जे जे लोक आहेत म्हणजे विदर्भातून सगळे या ठिकाणी या आंदोलनाकरता आलेले आहेत आंदोलन चालू आहे दादा तुम्ही कडून आलेत लाखो भंडारा जिल्हा भंडारा जिल्हा कशासाठी आलेत आमच्या कोणपुवारी समाज आमच्या मुलासाठी जे आमचे कास्ट प्रमाणपत्र मिळाले त्यांना सवलती मिळाले पाहिजे आणि त्यांच्या जे शिक्षण समोरचे शिक्षण त्यांचे आता आपल्याला या सवलती मिळत नाही आपल्याकडे जात प्रमाणपत्र आमचे एकोणीशे पंचवीस जी आर आहे त्याच्यामध्ये दुरुस्त करायला यावी मग शेवटी आमची मागणी आहे जे काही सर्व माहिती आहेत आमच्या जे वरिष्ठ आहेत नेता ते आम्हाला सर्व आणखी काही आपल्या सोबत आहे गुवारी बांधव त्यांच्याकडून सुद्धा माहिती जाणून घ्या दादा काय सांगाल नेमकं हा आज इथे आंदोलन होत आहे कुठल्या मुद्द्यावर आणि कुठल्या कारणावर ही होता है। तीस वर्षापासून आमच्या समाजावर मोठ्या प्रमाणात अन्याय होत आहे तीस वर्षापासून आम्ही हा लढा चालू देत आहोत आम्हाला आदिवासीचे प्रमाणपत्र आधी मिळत होते शासनाच्या पंच्याऐंशी जे आर ने आमच्या सगळ्या आदिवासी बांधवावर मोठा घात केलेला आहे त्या एकोणीसशे पंच्याऐंशीच्या च्या जे आम्ही दुरुस्ती मागत आहोत आम्हाला आदिवासी गोंडगावारीची सवलत पहिलेपासून होती ती पुन्हा आम्हाला देण्यात यावी जात वैधेचा प्रमाणपत्र देण्यात यावे जातीचे दाखले देण्यात यावे ही ही योजना आत्ताच मान्य नागपूर खंडपीठाने या यांचा निर्णय दिला होता चौदा ऑगस्ट दोन हजार सुप्रीम चौदा चौदा ऑगस्ट दोन हजार अठरा ला आणि त्याचप्रमाणे आम्हाला जात प्रमाणपत्र आदिवासी गोंडगावची देण्यात यावी हे आमची राष्ट्र मान्य आहे आणि आम्ही आदिवासीच आहोत आदिवासी समाजाचं नेतृत्व आम्ही करणारे लोक आहोत आदिवासीच्या जा चालीरीती आमच्यामध्ये आहे आदिवासीची रहनसहण आमच्यामध्ये आहे आदिवासीची संस्कृती आमच्यामध्ये आहे नागोबा नागदेव ढाल पूजन करणारे लोक आहोत नैसर्गिक पूजन करणारे लोक आहोत आणि नैसर्गिक नैसर्गिक जेवढ्या नैसर्गिक आम्ही नैसर्गाची पूजा करणारे लोक आहोत तुमचं म्हणणं आहे का आम्ही ओरिजिनल आदिवासी मध्ये मोडतो आहे आम्ही ओरिजिनल आदिवासीशी मोडतो आहे मी माझ्या यवतमाळ जिल्ह्यातून लाखोच्या संख्येने आज लोक इथे हजर झाले जितेश राऊत मी आर्णी तालुका अध्यक्ष आता एक आपल्या जे जातीचे दाखले आपल्याला मिळत नाही त्याच्यामुळे व्हॅलिडिटी होत नाही असं महाराष्ट्रातल्या किती विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे महाराष्ट्रातल्या दहा हजार करोड लोकांचं नुकसान विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे आज आमचे विद्यार्थी बेरोजगार आहे आज शिक्षणासाठी स्कॉलरशिप साठी रोजगारासाठी भरभडत आहे आज देशोधडीला लागलेला आहे दहा हजार नसेल दहा दहा लाख लोक दहा लाख विद्यार्थी आमच्या आज देशोधडीला लागलेला आहे तरी मी शासनाला या मोर्चाच्या माध्यमातून विनंती करतो की देवेंद्र फडणवीस सरकार जागे व्हा तुम्ही आम्हाला न्याय दिल्याशिवाय आम्ही तुमच्यापासून स्वस्त बसणार नाही आज तर नक्कीच ही जी मोठी समस्या आहे अनेक वर्षापासून या मागणीवर जी आहे लढा सुरू आहे पण मात्र गोवगवारी जे जात आहेत त्यांना या याच्यामध्ये समाविष्ट करण्यात येत नाही आहे त्यांना का व्हॅलिडिटी मिळत नाही आहे त्यामुळे जे आहे आज जे आहे नागपूरच्या संविधान चौकामध्ये हजारोच्या संख्येत जे आहे संपूर्ण विदर्भ विदर्भातून जे आहे गोवगवारी जे जमात आहे या ठिकाणी आले आहे आणि हक्काची ते लढा लढत आहे भगतराव डब्ल्यू एसनो आयबीएम टी व्ही नाईन धन्यवाद नमस्कार